नमस्कार मित्रांनो, आता सध्याला आम्ही अंथुर्णे गावामध्ये आणि संत तुकाराम महाराजांची पालखी माणसाला का माऊलीच्या पालखीत होता आणि इकडे कसं काय आलाय. आमच्याकडे गाडी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आधी सिच्युएशन समजून घ्या, मी काय बोलतोय ते लक्षात घ्या, तुमचा गोंधळ व्हायला नको. काय झालं, देहू ते हडपसर, देहू ते हडपसर आम्ही काय झालं तुकाराम महाराजांच्याच पालखीत आलो आणि हडपसरपासून माऊलीची पालखी ह्या मार्गे जाते. कुठल्या फलटण, सासवड, जेजुरी, फलटण, लोणंद, माळशिरस ह्या मार्गे जाते. आणि तुकाराम महाराजांची पालखी हडपसरवरून उरुळी कांचन मार्गे पाटस, यवत, बारामती, इंदापूर, अकलूज अशीच लिमगाव करत जाते म्हणायचं. तर काय झालं, आता ही देवाचीच कृपा म्हणायचं, दोन्ही पालख्यात बऱ्यापैकी कव्हरेज करण्याचा प्रयत्न होतोय माझा. आम्ही काय झालं, रात्री ना पालखी येते पाठीमागं पालखी, तुम्हाला पालखीचं दर्शन घडवायचंय आणि माऊलीच्या पालखीचं सुद्धा तुम्हाला दर्शन घडवलेलं आहे. टेन्शन घेऊ नका, एकटा माणूस आहे आणि दोन पालख्या कशा हँडल होणार. तिकडली फोन करतात, हिकडली फोन करतात, हा आली की आली जवळ. आणि मग काय झालं, तिकडून इकडं आलोय आता आम्ही आणि गाठलेला असुरण्यात पाठीमागच पालखी. तर पालखी आली, पालखीचं तुम्ही नजारा बघू शकताय. पालखीच्या पुढे एवढं मोकळं ठेवावंच लागतं. का ठेवावं लागतं माहिती का? गर्दी होऊ नये, दाटे होऊ नये, गोंधळ होऊ नये म्हणून एवढं ठेवावं लागतं. आणि पालखीचं दर्शन घ्या मस्त मध्ये तुकोबारायांची पालखी मित्रांनो. पहा आता थांबली तिथं, ही दर्शन घ्यायला माणसं आहेत ना, येत असते ती ना, त्याच्यामुळं. हो नमस्ते साहेब, काय म्हणता, बघताय ना व्हिडिओ? अरे वा, thank you बरं का, thank you. बघत्यात साहेब व्हिडिओ बघतात. नमस्कार, काय म्हणता साहेब? असं नाही, ओळख दिली, खूप छान वाटलं. असं नाही काय काय तिकडं होतो रात्री, हे चालू हो, रात्री सेन्सरला आलो. हाय चालू आहे मला. नाही नाही नाही, तिकडून इकडे आलो की आता म्हणलं तालुक्यात चालली म्हणल्यावर थोडं कव्हरेज करा. काय म्हणता दोस्तांनो? अरे वा, thank you बरं का. होय ना, thank you. बघा व्हिडिओ बघते इथं दोस्त मंडळी. हाय व्हिडिओ येईल, ह्यो बी हा येईल. थांबा, पालखी जाऊ एक मिनिट. बघा पालखी बघा, हाय का तुकोबारायांची पालखी हाय का? कळलं का तुम्हाला गोंधळ कळलं का? असं द्या, माऊली आपलंच आहे, तुकाराम महाराज बी आपलंच आहे, पांडुरंग बी आपलाच आहे. गर्दी बघा, राडा बघा. असं नाही. आता आम्हाला सारखी पालखी भेटते, आम्हाला कसं झालंय आता हे काय वाटत नाही जाग्यापासून आम्ही असं. तुम्ही बघा बऱ्याच जणांचं तुकोबारायांच्या पालखीत आहे ना, तुम्हाला खरं सांगता गेले हडपसरपासनं गेले 8 वर्ष झालं मी आलो नाही जास्त. काय म्हणता नंबर वय? अयो बरं घ्या, चालू आहे आता पण घ्या. 9856 20 20 39. अयो बघता होय. <laughs> अरे वा, होय ना, हे युट्यूबला येईल. <laughs> 20 20 39. काय काय या की का बी, या जेवण करायलाच या.
आम्ही येणार आहे तुमच्या घरी.
<laughs> या.
अंथरुणातलं आहे आम्ही.
होय का? अंतर्नातच राहिला का ताई? बघता का व्हिडिओ?
बघते बघते.
बर बर.
पिऊन जावा की मग.
होय हो, कुठं घर आहे तुमचं?
इथं अंथरुणात आहे.
लय लांब असेल
पालखी तळ्याच्या जवळच आहे.
तिकडं.
हा, मुक्काम असतो त्या ठिकाणीच आहे.
आता बरं काय झालंय, आता गर्दी लय. चहा चहापाशी नाही काय? ऐका, तुम्ही ओळख दिली हीच आमच्यासाठी लय झालं. होय माऊली, असं होय का?
पुढल्या वर्षी मुक्काम असतो इथं. मग त्यावेळेस मामाचे पण व्हिडिओ बघतो आम्ही.
बर, पुढल्या वर्षी येईन. हा, मामाचं सुद्धा व्हिडिओ बघतात.
येतानीच ओळखलं.
ओळखलं होतं का? बर बर, मस्त.
ताई, अश्विनी ताई, सगळ्यांचे बघतो.
होय ना, बघा सगळ्यांचं रेशमाचं हे जा. बर या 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 या, असं द्या. तुमचा मुलगा आहे काय? बर बर, हा हे सगळं आलंय आता.
व्हिडिओ सगळे बघतो आम्ही पण. आम्हाला मराठा महासंघाचे व्हिडिओ खूप आवडायचे तुमचे.
होय ना?
मुंबईमधले.
हो हो, गेलतो राव मी तिकडं आत. बरोबर बरं, खरं तेच.
एक फोटो काढू दे.
हा काढा काढा, बरं काढा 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 एक मिनिट थांबा. हे जरा मामा चालूच आहे, बंद ना करू नका, राहून दे, थांबा, राहून दे चालू. इकडे फिरवा फक्त, दिसतंय का? असं द्या. थांबा, ह्यांचा होऊन द्या. थांबा, ह्यात खराब दिसतंय. थांबा ताई, एक मिनिट थांबा की ताई, ह्यांचा होऊन द्या. थांबा, जाऊ की. चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. भेटले सगळेजण, छान येईल व्हिडिओ. हा ओके, चला चला. मामा पालखी आता गेली पुढं पुलाच्या खाली, आपण डायरेक्ट वर जाऊ.
पली पुढे जाऊ की पुढच्या मुला.
हा वर न जाऊ. ओके चला चला मित्रांनो, असू द्या भावांनो, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला सगळं धावतो राव खटाखटमध्ये, टेन्शन घेऊ नका. रवी भाऊ असलं आहे का काय टेन्शन? अजिबात नाही राव, काय टेन्शन नाही. बघा वारकरी कसं चालत चाललं ते बी धावतो थोडंसं का अजून. हे पाठीमागच्या दिंड्या आहेत, हो का, ही 18 नंबर पर्यंत आली, हात करते ती सगळी. असं द्या. इकडून बी काय काय कटाळा आलेली चालते ती टारका फिरका गेल्या सगळ्या पुढं, तसं काही टेन्शन नाही. काय श्री क्षेत्र भंडारा डोंगर दिंडी मावळ. ओके, तिकडली दिंडी ही स्पेशल. लय मोठा नाही व्हिडिओ करत करतो आता बंद. ओके ओके. आणि आम्हाला काही कधी मध्ये गाडी बी आहे थोडं पुढं मागं जायला. होय मामा, गाडी असल्यामुळे काही टेन्शन नाही. चार्जिंगची सुविधा केल्यात आम्ही.
हा, सगळ्या सुविधा आहेत.
कधी ही हल्लं होतं, बॅटरीच नवी टाकली मामाने काच करणे. होय मामा, हा नाद करायचं नाही.
हा, मग त्याला काय तेव्हा आपण मग एवढा आपण माऊलीच्या वारीला आपण प्रयत्न करतोय लोकांचं दावायचा सगळ्यांपर्यंत, आणि मग आपलाच घोटाळा झाल्यावर आपण नाही नीट करायचं तर कोण करणार?
मग हा शंकर बी आहे आपल्या बरोबर.
शंकर भगवान आहे का?
हा शंकर आहे, टेन्शन नाही. चला ओके, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भावांनो, भेटू. सगळं लय जावतो तुम्हाला. वारकरी काय करतात, कशी करतात तुम्ही बघताय, लय मूड येतोय. आणि बरेच जण म्हणलं तर अन्नदान करायचंय, अजून लय फोन आले ते. धोका आता चालतंय, एक उचलतो एक मिनिट. हॅलो.